नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र नगर रचना विभाग रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस याबद्दल डिटेल माहिती बघणार आहोत. यामध्ये दोनशे एकोणनव्वद पदाची भरती होणार आहे. त्यासाठी काय पात्रता लागणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा, अर्ज करण्याची लास्ट डेट काय आहे, याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. video तुम्ही शेवटपर्यंत बघा, सर्व काही माहिती तुम्हाला विस्तारितरित्या समजून जाईल. महाराष्ट्र नगर रचना विभाग रिक्रुटमेंट. महाराष्ट्र शासनाचे नगर रचना संचालनालय आणि विभाग पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, संभाजीनगर, अमरावती विभाग, डी टी पी महाराष्ट्र भरती दोन हजार चोवीस, महाराष्ट्र नगर रचना विचार भरती आणि सॉरी विभाग भरती, इथं टायपिंग मिस्टेक झालेली आहे, आणि डी टी पी महाराष्ट्र भरती दोन हजार चोवीस यामध्ये एकूण दोनशे एकोणनव्वद टू एटी नाईन नियोजन सहाय्यक गट ब आणि उच्च श्रेणीतील लघुलेखक गट ब, निम्न श्रेणीतील लघुलेखक गट ब पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. पदाचे नाव आहे रचना सहाय्यक, निम्न श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक. एकूण रिक्त पदे आहे दोनशे एकोणनव्वद पदे आणि नोकरीचे ठिकाण जॉब लोकेशन महाराष्ट्र हे आहे. आणि याच पदासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर तुमचे कमीत कमी दहावी झालेलं पाहिजे आणि किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पदवी झालेली पाहिजे, म्हणजे तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं पाहिजे. वयोमर्यादा काय आहे, तर ओपन प्रवर्गासाठी अठरा वर्ष पूर्ण असावे आणि अडोतीसपेक्षा जास्त नसावे. अडोतीस वर्ष ही लास्ट एज लिमिट आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. आणि फीस काय आहे, तर इथं परीक्षा होणार आहे, त्याच्यामुळे परीक्षा शुल्क तुम्हाला द्यावं लागणार आहे. ओपन प्रवर्गासाठी एक हजार रुपये, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये, माजी सैनिकासाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. अर्ज सुरू होण्याची तारीख तीस जुलै दोन हजार चोवीस आहे. तीस जुलैपासून हे अर्ज सुरू झालेले आहे आणि अर्ज भरण्याची अंतिम दिनांक आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तेवीस वाजून एकोणपन्नास वाजेपर्यंत, म्हणजे बारा अकरा वाजून म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. महाराष्ट्र नगर रचना विभाग रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस व्हॅकन्सी डिटेल अशा आहेत. पदाचे नाव आहे रचना सहाय्यक गट ब, यासाठी एकूण पदे दोनशे एकसष्ट पदे भरली जाणार आहे. उच्च श्रेणी लघुलेखक गट ब साठी नऊ पदे भरली जाणार आहे. निम्न श्रेणी लघुलेख लेखक गट ब साठी एकोणावीस पदे, अशी टोटल दोनशे एकोणनव्वद पदे इथे भरली जाणार आहेत. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर पद क्रमांक एकसाठी स्थापत्य किंवा ग्रामीण आणि स्थापत्य नागरी व ग्रामीण किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान डिप्लोमा, तुमचं डिप्लोमा जरी झालेलं असेल दहावीनंतर तरी तुम्ही पद क्रमांक एकसाठी अर्ज करू शकतात सिव्हिलमध्ये. आणि ग पद क्रमांक दोनसाठी तुमचं दहावी उत्तीर्ण पाहिजे, तसेच तुमचं टायपिंग झालेलं पाहिजे एकशे वीस स्पीडचं आणि चाळीस आणि थर्टी अँड फोर्टीचं इंग्लिश आणि मराठी दोन्ही टायपिंग तुमचं झालेलं असेल तर तुम्ही पद क्रमांक दोनसाठी अर्ज करू शकतात. पद क्रमांक तीन तर दहावी उत्तीर्ण झालेलं पाहिजे आणि टायपिंग हंड्रेडची स्पीड श शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी मराठी फोर्टी थर्टी झालेलं पाहिजे, तेव्हा तुम्ही पद क्रमांक तीनसाठी अर्ज करू शकतात. एज लिमिट काय आहे तर वयाची अट अशी आहे, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय अठरा पूर्ण झालेलं पाहिजे आणि अडोतीस वर्षाच्या वरती नाही पाहिजे. मागासवर्गीयांसाठी आणि आर्थिकदृष्ट्या जे मागासवर्गीय घटक आहे म्हणजे ई डब्ल्यू एस त्यांना पाच वर्षाची सूट दिलेली आहे. इम्पॉर्टंट डेट्स, तर अर्ज प्रक्रिया ही तीस सप तीस ऑगस्टपासून चालू झालेली आहे. लास्ट डेट नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ही आहे आणि परीक्षेची जी डेट आहे ती तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. तर अशा प्रकारे ही भरती आहे आणि याची पूर्ण जाहिरात link, ऑनलाईन अर्ज link आणि अधिकृत वेबसाईट याच्या लिंक्स, इम्पॉर्टंट लिंक्स मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ती चेक करा. व्हिडिओची माहिती कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा video शेअर करा म्हणजे त्यांनाही याचा फायदा भेटेल. आणि जे चॅनलवर कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुमच्याकडे भरतीचे नवनवीन नोटिफिकेशन लगेच सर्वप्रथम पोहोचून जात जाईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.